Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा बटाट्याचा नाश्ता इतका मस्त झालेला आहे, छान कुरकुरीत आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. मुलांना हा आपण डब्यामध्ये देऊ शकतो किंवा त्यांना चार वाजता नाश्त्याला देऊ शकतो किंवा सकाळी पण देऊ शकतो किंवा आपण घरामध्ये पण सगळ्यांसाठी हा नाश्ता बनवू शकतो. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे, खूप टेस्टी आहे, करून बघा. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपण दोन बटाटे वापरून इतका मस्त टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. मुलं तर अगदी खूपच खुश होतील आणि मिनिटात संपवतील. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण हे दोन बटाटे घेतलेले आहेत, हे आपण सोलून किसून चांगले धुवून घ्यायचे आहेत. बटाटे हे मी चांगले धुवून घेतले होते, सोलून घेतले होते आणि परत हे किसून घेतल्यानंतर दोन वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आपला जो बटाट्यामध्ये जो हे असतो, स्टार्च असतो, तो निघून जातो. आता हा चटपटीत नाश्ता बनवण्यासाठी आपण एक कप बेसन घेणार आहोत. एक कप आपण हे बेसन घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हळद घालूया, थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया. मी साधारणपणे एक टीस्पून फक्त घेतलेली आहे. पाव टीस्पून आपण हिंग घालायचा आहे. त्यानंतर त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. दोन छोट्या हिरव्या मिरच्या त्या पण आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया, जसं आपल्याला लागेल तसं तेवढं आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर अगदी खूप छान एक चटपटीत हे आहे चिली फ्लेक्स, ते घालायचं आहे. त्याच्याने आपल्या ह्या नाश्त्याची खूप छान टेस्ट येणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. थोडं पाणी पण वापरूया. मी याच्यामध्ये अगदी थोडंसं दोन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे, बघू शकता आपण. आणि हे असं पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण पाच मिनटं बाजूला ठेवूया.
नाश्ता बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन मी गरम करायला ठेवला आहे. थोडं त्याला तेल लावूया. तेल लावलेलं आहे, पॅन पण गरम झाला आहे. पॅनवरती आपण थोडंसं हे बॅटर घातलेलं आहे, एक मोठा डाव. हे थोडंसं आपण असं पसरवून घेऊया. फार पातळ किंवा फार जाड असं ठेवायचं नाही आहे, मध्यम ह्याच्यावरती आपण हे असं पसरवून घ्यायचं आहे. आणि बाजूनी आपण थोडंसं तेल घालूया आणि छान असं कुरकुरीत फ्राय करून घेऊया. थोडंसं आपण तेल घालूया. दोन तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. मीडियम विस्तवावरती फ्राय करूया. झाकण काढलं आहे, दोन तीन मिनटं झालेली आहे. आता आपण हे उलट करून घेऊया. खूप छान नाश्ता आहे, अगदी मुलं तर अगदी खूप आवडीने खातील. त्यांना डब्यामध्ये द्यायला पण अगदी छान आहे. अगदी निराळी रेसिपी आहे. आपण नेहमी हे बेसनचे आपण चिले बनवतो, तर असा बनवून बघा. बाजूने थोडं तेल घातलं आहे, परत आपण दोन तीन मिनटं भाजून घेऊया. दोन तीन मिनटं झालेली आहे, झाकण काढूया. इतका मस्त आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. हा आपण टोमॅटो सॉस बरोबर किंवा केचप बरोबर सर्व करू शकतो. आता हा आपण सर्व करूया. आपण हा आता दुसरा पण नाश्ता बनवायला ठेवलेला आहे. हा सुद्धा मस्तपैकी क्रिस्पी असा भाजून घेऊया. आपला हे दुसरा पण आता तयार आहे, हे पण सर्व करूया. आपला हा बटाट्याचा नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे, करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.